अंबाजोगाई तथागत चौक येथील श्री लक्ष्मी गृह उपयोगी वस्तू योजनेचा दुसरा लकी ड्रॉ मान्यवर व सभासदांच्या उपस्थितीत श्री लक्ष्मी गृह उपयोगी वस्तू योजनेचे व्यवस्थापक श्री संजय काळे यांनी मान्यवर पाहुणे प्रमोद देशमुख, मंगेश दळवी, प्रदीप कात्रे यांच्या प्रमुख उपस्थितीत छोट्या मुलीच्या हस्ते लकी ड्रॉ काढण्यात आला. यात भाग्यवान विजेता सोळाशे साठ क्रमांकावर असलेले रामभाऊ लटके यांना सोफा सेट हे दुसऱ्या क्रमांकाचे बक्षीस मिळाले असून भाग्यवान विजेत्याचे अभिनंदन करण्यात आले आहे. श्री लक्ष्मी गृहोपयोगी वस्तू योजनेत प्रति महिन्याला एक तारखेला एक लकी ड्रॉ काढला जात असतो. तसेच एकूण पंधरा लकी ड्रॉ विजेत्यांना मोठे व गृहोपयोगी वस्तूचे वाटप करण्यात येते. आतापर्यंत दोन ड्रॉ झाले असून अद्याप केले तर लकी ड्रॉ शिल्लक असून या योजनेचा भाग घेण्यासाठी प्रति महिना एक हजार रुपये भरावे लागणार आहेत. सदरील पंधरा लकी ड्रॉ वर आपण भाग्यवान ठरला नाही तरीही आपण भरलेल्या रकमेत सर्व सभासदांना श्री लक्ष्मी गृहोपयोगी वस्तू योजनेअंतर्गत गृहोपयोगी वस्तू वाटप करण्यात आला येणार असल्याचे श्री लक्ष्मी गृहोपयोगी वस्तू योजनेचे व्यवस्थापक श्री संजय काळे यांनी Ambajogai Darshan न्यूज चॅनलशी बोलताना सांगितले आहे. Ambajogai Darshan बातम्यांसाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.
ची आज दुसरा लकी ड्रॉ झाला आणि हा ड्रॉ निकाल कशा पद्धतीने लागला आणि कुणाला लागला?
मला सांगण्यात अतिशय आनंद होतो की आजचा हा आमचा दुसरा ड्रॉ, जे सोळाशे साठ भाग्यवान विजेता माननीय श्री रमेशजी लकडे यांना लागलेला आहे. तरी ते सकाळी येऊन ते आपली आपली वस्तू घेऊन जातील. त्यांचं मी आमच्या श्री लक्ष्मी गृह उपयोगी वस्तू योजनाच्या अंतर्गत त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो व यापुढेही सर्व सभासदांना असेच विजेते एक एक आमच्या सभासदांपैकी कुणीतरी विजेते व्हावे व त्यांना गृहोपयोगी वस्तू लागाव्या हेच अपेक्षा करतो.
आज जो झालेला लकी ड्रॉमध्ये कोण कोण मान्यवर होते?
आजच्या या कार्यक्रमामध्ये आमचे प्रमोदजी देशमुख सर, त्यानंतर मंगेशजी दळवी सर व प्रदीपजी कात्रे सर <clears throat> हे तिघंजण उपस्थित होते. यांच्या उपस्थितीमध्ये हा ड्रॉ संपन्न झालेला आहे. तरी अगदी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये एक लहान मुलाने टोकन उचलून ह्या ड्रॉचं सोडत केलेली आहे व सोळाशे साठ नंबरचे भाग्यवान विजेते राम लकडे यांना मी हार्दिक अभिनंदन करतो. यापुढेही आणखीन मोठमोठे बक्षिसं आहेत, तरी मी सर्वांना सूचित करतो की किंवा आव्हान करतो की की यापुढचे जे बक्षीस आहेत ते मोठमोठे बक्षीस आहेत. सोनं आहे, गाडी आहे, स्कूटी आहे, नंतर मोठमोठे मोबाईल्स आहेत. त्यामध्ये जरी दोन ड्रॉ झाले असतील तरी आपलं भाग्य आपल्या हातात आहे असं समजून एक आपण या कार या सोडतीमध्ये आपण सभासद व्हावं आणि या योजनेचा पुरेपूर लाभ घ्यावा. आणि माझी अशी ईश्वरचरणी प्रार्थना राहील की आपल्याच नशिबात एखादी बुलेटसुद्धा लागू शकते. त्यामुळं सर्वांनी या <clears throat> वस्तू योजनेचा लाभ घ्यावा एवढीच विनंती करतो.